समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील नायकाची वाडी या छोट्या गावातील एका विद्यार्थिनीनं प्रतिकूल परिस्थितीवर मात करत CA परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन करत स्वतःबरोबर गावाचा नावलौकिक वाढवलाय. प्रणाली मानसिंग जाधव असं या यशस्वी विद्यार्थिनीचं नाव आहे. तिचे 5वी ते 10वी पर्यंतचे शिक्षण वडूज येथील हुतात्मा परशुराम विद्यालय येथे झाले. त्यानंतर वडूज येथील छत्रपती शिवाजी ज्युनियर कॉलेजमध्ये 11वी आणि 12वी आणि BCom पर्यंतचं शिक्षण DG college Satara येथे पूर्ण केले. त्यानंतर सातारा येथील CA जीवन जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली CA परीक्षेचा अभ्यास सुरू केला. दररोज नियमित 8 ते 10 तास अभ्यास आणि जगताप सरांच्या कार्यालयातील प्रत्यक्ष अनुभव याच्या जोरावर प्रणाली यांनी तिसऱ्या प्रयत्नात अवघड अशा CA परीक्षेत यश संपादन केलंय. या यशाबद्दल तिचा वडूज येथे सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या श्रीमती शशिकला देशमुख, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, नायकाची वाडीचे पोलीस पाटील प्रशांत पाटील, बचत गट महासंघ सचिव रेश्मा काटकर, श्रीमती शारदा जाधव, अयाज मुल्ला आदी उपस्थित होते. प्रणाली हिचे वडील मानसिंग जाधव यांचे 2010 मध्ये आकस्मिक निधन झालं होतं. त्यावेळी प्रणालीचं वय अवघं 10 वर्षांचं होतं. आई शारदा जाधव तसेच मोठ्या दोन बहिणी यांचं सहकार्य तसेच जीवन सरांच्या पितृतुल्य मार्गदर्शनामुळेच आपण CA परीक्षेत यश मिळवले. तसेच आपल्या भागातील लोकांची चांगली सोय व्हावी याकरिता आपण नजीकच्या काळात वडूज येथे स्वतःचं कार्यालय सुरू करणार असल्याचं प्रणाली यांनी सांगितले. दरम्यान या यशाबद्दल कुमारी प्रणाली हिचा माजी सभापती संदीपदादा मांडवे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, नगरसेवक ओंकार चव्हाण, मुख्याधिकारी सतीश चव्हाण, येरळवाडी सोसायटीचे चेअरमन रमेश बागल, वेणेगाव दिंडी सोहळा प्रमुख आदींसह मान्यवर ग्रामस्थ तसेच नातेवाईकांनी अभिनंदन केलंय.
नमस्कार. खटाव तालुक्यातील नायकाचीवाडी सारख्या छोट्या गावातील एका मुलीनं जिद्द व चिकाटीच्या जोरावर नुकत्याच झालेल्या CA परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन केलेलं आहे. प्रणाली मानसिंग जाधव असं तिचं नाव आहे. या ठिकाणी आपण त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारतोय. नेमकं कसं काय इथपर्यंतचा प्रवास प्रणालीजी आपण थोडक्यात सांगावा.
मी शाळेला HP शाळेत होती, कॉलेज इथं शिवाजी शाळा, आपलं इथलं ज्युनियर कॉलेज, आणि BComला मी सातारला होती. आणि मी CA complete केलं ते जीवन जगताप त्यांनी माझं सगळं आत्तापर्यंतचं कंप्लीट केलं एज्युकेशनला. आई माझी शेती करत होती.
अच्छा, आता नेमकं CA करावं असं कसं काय वाटलं आपल्याला, म्हणजे ह्या बाजूला कसं जायचं धोरण ठरलं?
मी जिथं जॉब ॲज अ जॉब म्हणून मी गेलेली CMच्या ऑफिसमध्ये, मग त्यांनी मला सांगितलं की कर म्हणून,
याच्यात करिअर चांगलं आहे म्हणून.
मग त्यांनी ते सपोर्ट केला, मग मी ते कंप्लीट केलं.
तसं पाहिलं तर आपण प्रतिकूल परिस्थिती म्हणजे अडचणीच्या परिस्थितीतून इथपर्यंतचा प्रवास केलाय. आपण नेमकी घरची कौटुंबिक परिस्थिती कशी होती?
होती. मम्मी म्हणजे शेती करायची. तेव्हा आमची जॉईंट फॅमिली होती. नंतर आम्ही सेपरेट झालो.
हं,
ज्यांच्याकडे मी शिकायला गेली त्यांनी माझं एज्युकेशनचं सगळं म्हणजे जे होतं ते कंप्लीट केलं ह्याच्यात.
हं. वडिलांचं सानिध्य आपल्याला लाभलं का?
हां, नाही. त्यांनी ॲज अ मुलगी मानलं मला, मग त्यांनी सगळा खर्च केला. जो होता एज्युकेशनचा. माझी बहीण आहे, त्यांनी केलं सगळं.
हां, म्हणजे तुमचे वडील लवकर एक्सपायर झाल्यामुळं तुम्हाला
हां. हे झालं, हां, झालं. एज्युकेशन करताना जरा अडचणी आल्या, पण अभ्यास करताना असं काही नसतं की आपण करू शकतो.
अडचणी आल्या. हं, हं. म्हणजे तुम्ही
फायनान्शियल कंडिशन नाही मॅटर करत. आपण जर आपल्याला करायचं असेल तर माणूस करतो कोणत्या पण ह्याच्यात.
दाखवून दिलंय तुम्ही तुमचं हां, यासाठी तुम्ही किती कशाप्रकारे कष्ट घेतले काय?
हां. म्हणजे आपण आपले लिमिटेशन ठेवायचे खर्च करताना बाकीच्या गोष्टींसाठी पण.
नाही, नाही, नाही.
मग अभ्यास डेली करायची मी 12-13 तास व्हायचा दिवसभर आणि आपलं सॅक्रिफाईस फक्त पेपरच्या पिरियडमधलं की पूर्ण द्यावं एखाद्याने.
अभ्यास किती तास केला? 12-13 तास. हां. पूर्ण.
करायचं असलं तर पूर्ण द्यावं.
हं.
तेवढा जो पिरियड असेल अभ्यासाचा त्या ह्याच्यामध्ये.
हं, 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 हं. बरं, बरं. भविष्यात काय आपल्या योजना काय?
दे इकडं. कोण आहे?
स्वतःचंच ऑफिस टाकायचं म्हणते इथं वडूजमध्ये.
नंदिनी. मोबाईल का कट केला?
अच्छा. हां, हां.
कट नाही केला, तो
म्हणजे
CA म्हणून प्रॅक्टिस करणार.
silent केला. हॅलो.
वडूजमध्ये. हां, वडूजमध्येच करण्याचं कारण काय?
हां.
नाही, करते की 5-10 मिनिटांनी.
<laughs> काय आता इकडं असं पण आपल्या इथं कोण नाही आहे.
अच्छा.
नाही, असू दे, हे जरा ती मुलाखत चालली ना त्यांची.
हां, अजून CA म्हणून कोणी प्रॅक्टिस एवढी केली नाही आहे.
हं,
एक दोघं जण आहेत, पण त्यांचे दुसरीकडून ऑफिस आहेत.
हं.
मग असं आहे की
तीच ते हां, वाडीची
म्हणजे
वडूजमध्ये करावं.
मुली हां.
त्या भागाचं, हां, त्यांना हे भेटावं.
आपल्याच भागातल्या लोकांना चांगली सेवा मिळावी.
मिळावी आणि कोणीतरी करावं त्या ह्याने. असं जसं मी करणार होती तेव्हा कोण नव्हतं इथं. मग मी सातारलाच गेली.
अच्छा. हां. हं.
वडूजमध्ये क्लासेस पण नाही आहेत CAचे, हे ते एवढं माहिती नाही कोणाला.
हां, हां. बरं, बरं. म्हणजे आपल्याच भागातील व्यापारी आणि इतरांचे नोकरदारांची वगैरे चांगली सोय व्हावी या उद्देशाने आपण वडूजातच नजीकच्या काळात ऑफिस सुरू करणार.
सो त्या ह्याने. हं. हं. हां. करणार. हां.
ठीक आहे. धन्यवाद. तुम्हाला नवीन प्रोजेक्टसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
Thank you.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी AS Mulla, Suraj Bhandwalkar, Vaduj. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.